हा.
कालू, WADA EXPRESS NEWS बघितली तुम्ही?
हो.
कशी वाटली तुला?
बारका दादा बघ, बारका दादा बघ.
दादा आला बघ, दादा आला दादा.
दादा आलाय बघ आमचा. यो बघ दादा, बारका दादा.
काका आले.
यो बघ, यो बघ, आमचा दादा आलाय बघ बघायला तुला.
कालू, आईला आवाज दे रा. आई, कालू, हे कालू.
आई कुठे आहे? कुठे आहे?
ती पोरीनं पाहिलं तर पोरीनं बघ आत कुठे गेली रे? परत बघायला गेले.
खोकला झाला रे तुला.
कॅम्प्युटर लावलाय ना तिने.
जेवण नाही झालं अजून.
मग आता काय करायला ते?
जेवायला पाहिजे.
कुठे पडतो?
ठीक आहे.
कुठे पडतो?
नाही, शाळेत गेले.
तुला काय
याच्यात उभं राहायच्यात नाही येणार.
शाळेत गेले.
तुला काय पाहिजे?
तो देते मी.
तू येतो का माझ्या बरोबर? येतो काकू? माझ्या बरोबर येतो? <laughs> सांगते. येतो? हो काकू, काकू, हा काकू. त्या पोरी काकू सांगतात, तो तू पण काकूच सांगतो.
डोसा खा मग मला डोसा.
पाहुणा येतो का? हा, येतो.
कशाला ती आहे बघ ना.
आईस कुठे गेली रे? तो पहिले पहिले येऊन नव्हता देत आम्हाला. आला का टोमकाच्या घरात नसं जाऊन दे. पण ओळख झाली ना, तिथून नेहमी येते, तर मग त्या नाही काय करी. पण तो आता एका एकाच बोलायला मोबाईलवरच बघतो त्याला.
कोणाचं? दीदीचं? माझा अकाउंट कोणाला परत पाहिजे.
चला.
अरे, दादा आलाय तुला बघायला.
बाबू, बाबूला आवाज दे बाबू.
हा, दादा आलाय बघ.
काका.
ना, आली नाही अजून ना.
तुला काय पाहिजे? हा.
आई, ते पॅकेट होता. आई, ते पॅकेट.
दादा, दादा कुठे दादा?
खाऊ आहे का? आहे आहे.
आई, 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 त्याचे पॅकेट होतं.
ये बघ, ये घे.
आई.
घे.
आई, आई, त्याचे पॅकेट होतं ते ना, पॅकेट दे ना.
कुठं?